हॅलो फ्रेंड्स, पुणेरी अन्नपूर्णामध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत आषाढ स्पेशल कापण्या, ज्या पारंपरिक केल्या जातात आणि आषाढामध्येच ह्या देवाला नैवेद्य म्हणून केले जातात. कोण कोण गोड पुऱ्यासुद्धा करतात. तर हा पारंपरिक आणि शहरी भागात आणि ग्रामीण भागातही खूप प्रचलित असा पदार्थ आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण गूळ घेतलेला आहे एक वाटी. तर तो तुम्ही किसूनही घेऊ शकता किंवा मग मी असा बारीक बारीक चेचून घेतलेला आहे. तर तो गूळ जो घेतलेला आहे तो एक वाटीच घ्यायचा आहे आपल्याला. आणि नंतर तो गूळ ओतला मी त्याच्या एका बाऊलमध्ये आणि त्याच्या एवढंच पाणी घेतले, जेवढं मी गूळ मोजला त्याच बाऊल एवढं पाणी घेतलेलं आहे. जास्त कमी असं प्रमाण नाही, हे एकदम व्यवस्थित प्रमाण आहे.
आणि गूळ पातळ करण्यासाठी मी
आणि याच्या गॅसवर ठेवलेला आहे. तर गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. गुळाचा पाक करायचा नाही आपल्याला, फक्त गूळ हा मेल्ट करून घ्यायचा आहे आणि सतत ढवळून घेतला की तो आपोआपच मेल्ट होऊन जातो. तर तुम्ही किसून घेतलात तर याच्यापेक्षा जास्त बेटर होईल, पण मी सतत ढवळत होते त्याच्यामुळे मला एवढं कष्ट लागले नाही त्याच्यामध्ये. आणि एक सगळ्यात मोठी ट्रिक म्हणजे बडीशेप आणि जी आपली वेलची पूड असते ती बडीशेप आणि वेलचीची पूड जी आहे ना, मी ते पाक म्हणजे गुळाच्या पाण्यामध्येच घालून टाकलेली आहे, जेणेकरून पिठामध्ये एका ठिकाणी राहायला नको म्हणून. तर या प्रकारे तुम्ही जायफळ पावडरसुद्धा वापरू शकता.
आणि असं छान प्रकारे
माझा गूळ हा वितळलेला आहे, विरघळलेला आहे. तर एक फक्त लक्षात ठेवायचं की याचा पाक अजिबात होऊन द्यायचा नाही, तर कापण्या खूप कडक होऊन जातील. तर चला आपण पुढच्या प्रोसेसला घेऊया. तर मी जेवढे वाटी गूळ घेतला आहे तेवढीच वाटी एक गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अजून एक वाटी घेतलं म्हणजे 2 वाट्या गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे. नंतर आपल्याला त्यात बेसन पीठ ॲड करायचं आहे, पण त्याचं प्रमाण असं घ्यायचं आहे की जेवढ्या वाट्या आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे तेवढेच 2 चमचे हे बेसन पीठ घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या कापण्या आहेत ना त्या खूप अशा कडक नाही होणार आणि खुसखुशीत होतील आतून पण. आणि त्याच्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणून थोडासा सोडा वापरायचा आहे, जेणेकरून त्या कापण्या खूप कडक होणार नाही आणि जे वयोवृद्ध आहेत आणि जी लहान मुलं आहेत तेही सहजपणे खाऊ शकतील. म्हणजे जरा मऊसर कापण्या होणार आहेत. कुणाकुणाला कडक कापण्या आवडतात तर त्याही प्रकार केला जातो, पण मी इथे जरा मऊसर कापण्या करत आहेत, कारण घरात लहान मुलं असल्यामुळे त्यांना कडक असं आवडत नाही आणि वयोवृद्ध माणूस पण असल्यामुळे मी अशा प्रकारे कापण्या करत आहेत. नंतर त्याच्यामध्ये 2 चमचे गरम तेल ओतून घेतलेलं आहे. मी जास्त काही घातलेलं नाही आहे, कारण खूप मोहन की झालं तर ते तेल पिण्याची शक्यता असते. तर इथे मी मीठ विसरले होते घालायचे, तर मी आत्ता मीठ घातले, एकदम किंचित असं मीठ घालून घेतलेलं आहे. आणि नंतर मग हा पिठाचा गोळा असा करून घेतलेला आहे, छानपैकी मळून घेतला आहे. आणि आत्ता मी तेल लावते, याच्यामध्ये मळायच्या अगोदर मी अजिबात तेल वापरलं नव्हतं, मी पिठीला फक्त पीठच वापरलं होतं. आणि नंतर आपण छानपैकी असं ते एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ पूर्णपणे असं मऊसर होतं. आणि नंतर मग मी त्याचा असा छोटासा गोळा काढून घेतलेला आहे. आणि गुळामुळे हे पीठ काय होतं, खालून वरून असं चिकटलं जातं, त्याच्यामुळे आपण थोडीशी पिठी अशी वरून भुरभुर करून पूर्ण ती स्प्रेड करून घ्यायची आहे, जेणेकरून पांढरं असं दिसायला नको. आणि अशा प्रकारे लेअर केलेली आहे मी त्याची पातळ. तर तुम्ही जाड पण ठेवू शकता किंवा पातळही ठेवू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. आणि नंतर मग मी याचे काप करून घेतलेले आहेत सुरीने. तर तुमच्याकडे जर याचा चमचा असेल फिरकीचा तर तोही तुम्ही वापरू शकता. आणि हे गुळामुळे या सुरीला जरा चिटकलंच जातं, तर थोडंसं तेल लावून आपण पुन्हा ही सुरी व्यवस्थित त्याच्यावर चालू शकतो आणि व्यवस्थित आपल्या कापण्या ह्या कापल्या जातात. आणि या बघा, मी असा हा एक बॅच काढून घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये एक गोष्ट म्हणजे मी याच्यात खसखस वापरली नाही आहे, कारण मला आमच्या घरात खसखस आवडत नाही म्हणून मी इथे तुम्हाला नाही दाखवली खसखस. तर बघा, अशा प्रकारे कापणे केलेले आहेत. तर तुम्हाला छोट्या मोठ्या कोणत्याही आकाराच्या कापण्या केल्या तसे तुमच्या आवडीचं तरीही चालेल. आणि अजून एक प्रकार दाखवला आहे मी की याच्यामध्ये मी तीळ यूज केलेले आहे. कुणाकुणाच्या इथे तीळ पण वापरतात, तर मी जस्ट दाखवण्यासाठी तुम्हाला दाखवले की तीळ पण मी टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे खसखस जरी नसली, एखाद्याकडे जर खसखस नसलीच तर मग तुम्ही तीळसुद्धा घालून करू शकतात. हे ऑप्शनल आहे, याच्यात काही नाही, ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न असतो हा. आणि यालाही मी तेल लावून छान अशा कापण्या वगैरे कापून घेतलेल्या आहेत अशा प्रकारे.
हे पहा.
तर एकदम व्यवस्थित कापल्या गेलेल्या आहेत. तर त्या तुम्ही सुरीने काढू शकता किंवा एक एक करून जरी ताटलीमध्ये काढल्या तरी चालेल. तर तेल माझं गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये मी ही एक बॅच सोडते आहे. तर तेल हे एकदम मोठ्या गॅसवर गरम नाही करायचे, थोडंसं मिडियम गॅसवर करायचे, नाहीतर याच्यामध्ये गूळ असल्यामुळे ह्या कापण्या पटकन ब्राऊन होतात, जळल्या जातात आणि सतत ह्या कापण्या हलवत राहाव्या लागतात, नाहीतर ह्या लगेच एका साईडने ब्राऊन होतात आणि एका साईडने पांढऱ्या राहू शकतात आणि आतूनही अर्धकच्च्या राहू शकतात. त्याच्यामुळे या तुम्ही सतत ढवळायच्या आहेत. ही एक सगळ्यात मोठी टिप आहे, जेणेकरून कापण्या हा कडक पण होणार नाहीत आणि एकदम व्यवस्थित अशा छान एकसारखा कलर येईल. हे बघा, असा व्यवस्थित असा कलर आलेला आहे.
तर ही
तिळाची बॅच आहे, तर हे बघा तिळाच्या पण कापण्या त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. एक बॅच काढून झालेली आहे माझी आणि एक दुसरी बॅच टाकलेली आहे, ज्या मोठ्या होत्या अगोदरच्या त्या. तर तीळ हे ऑप्शनल आहे याच्यामध्ये, कारण तीळ हे तेलामध्ये लगेच निघून जातात आणि खसखसचं पण तसंच असतं. तर हे बघा, मी एकदम व्यवस्थितपणे स्प्रेड केले, त्याच्यामुळे तिळही दिसतात ते. आणि असे तुम्हाला ह्या कापण्या कशा वाटल्या मला नक्की सांगा आणि तुम्हाला काढून दाखवते. एकदम व्यवस्थित अशा छान मऊसर अशा कापण्या झालेल्या आहेत, खुसखुशीत पण आहेत. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, कोण नवीन असेल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असंच भेटूयात आपण अशाच एका नवीन छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.